अनं मक्याचा दाना झाला गायब. बोगस बियाणे देऊन शेतकऱ्यांना फसवले. ओमनिया ॲग्रीटेक पुणे नामक कंपनीकडून झाली फसवणूक. आता मात्र अधिकारी करतात दुर्लक्ष. 30 ते 35 क्विंटल एकरी उत्पादनाचे दिले होते आमिष. जिल्हा प्रशासनाकडे कारवाईची मागणी.
स्थानिक वर्धा जिल्हा लगत असलेल्या सावली गावातील शेतकऱ्यांना ओमनिया ॲग्रीटेक पुणे नामक कंपनीमार्फत मक्याचे बोगस बियाणे देऊन फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. सदर कंपनीद्वारे ऑक्टोबर 2024 रोजी गावातील शेतजमिनीची पाहणी करून व शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करून दिलेल्या बियाण्याचे एकरी 30 ते 35 क्विंटल इतके उत्पादन होण्याचे प्रलोभन दिले. मात्र 4 महिने या पिकांची देखभाल केल्यानंतर देखील या मक्याच्या पिकांमध्ये दानाच भरला नसून निव्वळ पोकळे कणीस उगवले. त्यामुळे शेतकऱ्यांचे पूर्णतः नुकसान झालेले आहे. संबंधित शेतकऱ्यांनी कंपनीमधील अधिकाऱ्यांसोबत संपर्क केला असता त्यांनी देखील पाठ फिरवल्याचे पीडित शेतकऱ्यांमध्ये बोलल्या जात आहे. म्हणूनच या प्रकरणावर कारवाई होण्याकरिता शेतकऱ्यांनी आता जिल्हा प्रशासनाकडे साकडे घातले आहे.
मागील डिसेंबर महिन्यामध्ये आमच्या सर्कलमध्ये ओमनिया कंपनीचे कर्मचारी मेहत्रे यांनी येऊन शेतावर येऊन आम्हाला सांगितले की मका स्वीटकॉर्न तुमच्या शेतामध्ये पेरा, 4 महिन्याचं पीक आहे, त्यामध्ये तुम्हाला 30 ते 35 क्विंटल पर एकर पिकणार आणि 2500 भावाने आम्ही ते विकत नेऊ आणि संपूर्ण खर्च आम्ही करू. त्यानुसार आम्ही त्यांचं ऐकून आम्ही डिसेंबरमध्ये लावणी केली आणि 3 महिने सतत त्याला पाणी ओलून जेव्हा 4-5 फुटाचं आमचं पीक झालं, त्यानंतर लक्षात आलं की त्या पिकाला कणीस लागले, परंतु त्याच्यामध्ये एकही दाणा मक्याचा नव्हता. म्हणून आम्ही कंपनीला आणि डिपार्टमेंटला, कृषी विभागाला कळवलं. त्यानुसार कंपनीनं आमच्यावर दुर्लक्ष केलं. आम्ही वेळोवेळी त्यांना दूरध्वनीद्वारे त्यांना सांगितलं गेलं, परंतु आमची फसवणूक झाल्याचे लक्षात आलं. त्यांनी दिलेलं बियाणं आम्हाला निकृष्ट होतं हे नंतर लक्षात आलं. त्याकरता आमचं झालेलं नुकसान, माझं 3 एकर आहे, आणखी काही सर्कलच्या शेतकऱ्यांचे आहे 2 एकर 3 एकर, त्यांना झालेलं नुकसान कंपनीनं भरून द्यावं व त्याच्यावर कारवाई करावी, हीच मी याद्वारे सगळ्यांना विनंती करतो.
जनसंग्राम न्यूज, वर्धा.